दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक अजित पवारांसाठी करो या मरोची ठरणार आहे. शरद पवारांची साथ सोडल्यापासून अजित पवार हे अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. लोकसभा निवडणुकीत जनतेनं अजित पवार गटाला प्रतिसाद दिला नाही. महायुतीतलं सर्वात खराब प्रदर्शन अजित पवार गटाचं होतं. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहीण योजनेचं कार्ड खेळलं गेलंय. जात पात आणि धर्माच्या पलीकडं सर्व महिलांना याचा लाभ मिळतोय. महिलांची मोठी वोट बँक निर्माण होतीये. यावर अजित पवार हे एकट्यानं हक्क सांगतायत. अजित पवारांनी छेडलेली ही श्रेयवादाची लढाई त्यांचाच कार्यक्रम करू शकते. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजित पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणात दादा म्हणतात. त्यांचा स्वभाव हेकेखोर असल्याचे आरोप अनेकदा झालेत. आघाडी सरकारमधली दादागिरी अजित पवारांनी महायुतीतही सुरू ठेवली आहे. लोकसभा निवडणुकीत दादांची पिछेहाट झाली आहे. मोठ्या प्रमाणात आमदार परतीच्या वाटेवर आहेत. शरद पवार गटात त्यांना स्थान मिळणार असल्याची चर्चा आहे. या नाजूक परिस्थितीतही अजित पवार दादागिरी सोडायला तयार नाहीयेत. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. उपमुख्यमंत्री बनवण्याची दादांची परंपरा ही कायम राहिली. यावेळी एक गोष्ट नेहमी दिसायची, ठाकरेंना आउट शॅडो करण्याचा अजित पवार नेहमी प्रयत्न करायचे. कॅबिनेट बैठकांमधील बॉडी लँग्वेज असो की शिवसेनेच्या मतदारसंघात पराभूत झालेल्या राष्ट्रवादीच्या आमदारांना ताकद देणं असो, अजित पवारांनी आपण दादा असल्याचा मेसेज हा वारंवार दिला. महाविकास आघाडीतून शिंदेगट बाहेर पडला, याचं खापर अजित पवारांच्या राजकीय दादागिरीवर फोडण्यात आलं. आता ही परिस्थिती बदललेली नाहीये. सध्या महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री महाविकास आघाडीचे तीन पक्ष विरोधी बाकावर आहेत. महायुतीत तीन पक्ष सत्तेत आहेत. अजित पवारांवर अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ आता आली आहे. अशात ते एकाच वेळी पाच पक्षांना अंगावर घेत आहेत. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहीण योजनेची रक्कम पात्र महिलांच्या खात्यात जमा झाली. दोन महिन्यांची रक्कम एकाच वेळी जमा झाली. प्रतिमहा पंधराशे रुपये देण्याचा सरकारचा मनोदय आहे. एकदम तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले, याचा महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्यावरून महायुतीतील घटक पक्षात चढाओढ निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मुख्यमंत्री हा शब्दच वगळला. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजी पसरली आहे. माझी लाडकी बहीण योजना महिन्याला दीड हजार रुपये, दादाचा वादा, लाभ आणि बळ असा उल्लेख करण्यात आलाय. या जाहिरातीत अजित पवार यांचा फोटो वापरण्यात आला असून मुख्यमंत्र्यांचा उल्लेख यात कुठेही करण्यात आलेला नाहीये. यामुळं आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अविभक्त असताना अल्पसंख्याक मराठा आणि दलित मतदारांचा पाठिंबा त्यांना होता.
राज्यातील पुरोगामी राजकारण राष्ट्रवादी चालवत होती. संभाजी ब्रिगेड सारख्या संघटनांशी राष्ट्रवादीची जवळीक ही लपून राहिली नव्हती. अजित पवार राष्ट्रवादीतून जुलै दोन हजार तेवीसला वेगळे झाले. दोनच महिन्यात सप्टेंबर दोन हजार तेवीसला मराठा आंदोलनाचा भडका उडाला. हा रोष महायुती विरोधात होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेप्रमाणेच उपमुख्यमंत्री अजित पवार ही मराठा नेते आहेत. शिंदेंनी मराठा असल्याचं फुल मायलेज घेतलं. अजित पवार बाजूला राहिल्याने मराठा रोषाचा सामना त्यांना करावा लागला. बारामतीतील सरकारी कार्यक्रम मराठा रोषामुळे रद्द करण्याची वेळ आली. मराठा मतं बाजूला गेली. भाजपसोबत असल्यानं दलित आणि मुस्लिम मतदारांनी दादांकडे पाठ फिरवली. अशात नव्या वोट बँकेला अजित पवार आकार देत होते. लाडकी बहीण योजनेची घोषणा आणि दादांकडे असणाऱ्या तिजोरीच्या चाव्यांमुळे योगायोग जुळून आला. लाडकी बहीण योजनेला अर्थमंत्री म्हणून अजित पवारच राबवत असल्याच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. कोणतीच ठाम वोट बँक दादांच्या मागे नाही. महिलांची नवी वोट बँक आकार घेते, त्यात भाजप आणि शिंदे गटाला वाटा देणं हे अजित पवारांना मान्य नाहीये. त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा उल्लेख योजनेच्या जाहिरातीत कुठेही दादा गट करताना पाहायला मिळत नाहीये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मुख्यमंत्र्यांचा उल्लेख वगळण्यात आला. यानंतर वातावरण तापलं. राष्ट्रवादीचे प्रवक्ते उन्मेष पाटील यांनी याविषयी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की केंद्रातही काही योजना पंतप्रधानांच्या नावे असतात, तशा राज्यात काही योजना मुख्यमंत्र्यांच्या नावे असतात, परंतु लाडकी बहीण हा योजनेच्या नावाचा शॉर्ट फॉर्म जनतेपर्यंत लवकर पोहोचावा आणि समजावा यासाठी तसा उल्लेख केला होता. ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात आणि त्यांच्या नावाने योजना असल्याबाबत दुमतच नाही. मात्र आमच्या पक्षाचा जनसंवाद दौरा हा संभाव्य उमेदवार किंवा आमदार असलेल्या मतदारसंघात सुरू आहे. तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी बोर्डावर काय लिहिलं याला महत्त्व नाहीये. काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे नेते आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी वादग्रस्त विधान केलं होतं. अजित पवारांसोबत कॅबिनेटमध्ये बसतो, बाहेर आली की उलटी येते, असं गंभीर विधान केलं होतं. दादा गट आणि शिंदे गटातले संबंध ताणले गेलेत. आता दादा गटाच्या जाहिरातीनं नवा वाद निर्माण केलाय. शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की नाव वगळण्यावरून नाराजी नाही, पण महायुतीत काही वाद आहेत असे गैरसमज पसरू नयेत याची काळजी घ्यायला हवी. कार्यकर्त्यांच्या मनात आपल्या नेत्याविषयी आदर असला पाहिजे, पण योजना किंवा घोषणेला सर्वांनी मिळून साथ द्यायला हवी, असे शिरसाट देखील म्हणाले. महायुती जागा वाटपावरून मोठा संघर्ष होण्याचे चिन्ह आहेत. त्यापूर्वी जाहिरातींमुळे नवा वाद निर्माण झालाय. आगामी विधानसभा निवडणुकीवर याचे पडसाद आता दिसू शकतात. परंतु या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.